सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप दोन ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरातील सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तीनपैकी एका शिक्षकासह अन्य एकाची रवानगी परभणी जिल्हा कारागृहात तर अल्पवयीन आरोपीची रवानगी बालसुधारगृहात मंगळवार सात ऑक्टोबर रोजी करण्यात आली आहे. सेलू तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवून देणाऱ्या या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार हे आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करत आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील नूतन विद्यालयात कार्यरत असलेल्या संतोष मलसटवार या शिक्षकासह इतर तीन जणांवर सोळा वर्षीय पीडितेने तक्रार दिल्यानंतर तीन ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी तीन ऑक्टोबर रोजी तिघांना ताब्यात घेतले होते. या आरोपींची सात ऑक्टोबर रोजी पोलीस कोठडीतील मुदत संपल्यानंतर मंगळवार रोजी जिल्हा न्यायालयात पोलिसांनी हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. नूतन विद्यालयाचे शिक्षक संतोष मलसटवार, कापड दुकानातील कामगार नितीन परदेशी या दोघांची रवानगी कारागृहात तर अल्पवयीन आरोपीची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. दरम्यान आज या घटनेतील चौथा आरोपीला संशयावरून पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्याची शहानिशा करण्यात आल्यानंतर सोडून देण्यात आले आहे, अशी माहिती या घटनेचा तपास करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट यांनी दिली. दरम्यान चौथा आरोपीस लवकरच गजाआड करण्यात येईल, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांनी दिली आहे. या घटनेत आरोपीची संख्या वाढणार नसली तरी धास्ती मात्र अनेकांना वाटत आहे आणि त्याचे कारणही तसेच आहे.
सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. Sarvajna tractors, Adbe complex, Pathri road, Selu. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.